फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे का, एक इंजेक्शन कुठे दिलं जातं त्यावरूनच त्याची इफेक्ट किती वेगाने होईल ते ठरतं. ज्यामध्ये I am म्हणजे इंट्रामस्क्युलर हे इंजेक्शन थेट स्नायूंमध्ये दिलं जातं. यामुळे परिणाम जलद होतो, पण I V इतका फास्ट नाही. उदाहरणार्थ व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि व्हॅक्सिन्स. त्यानंतर I V म्हणजे Intravenous हे इंजेक्शन थेट रक्तवाहिनीत दिलं जातं. यामुळे परिणाम सर्वात जलद होतो, ऑलमोस्ट त्वरित. उदाहरणार्थ इमर्जन्सी ड्रग्ज आणि सलाईन. त्यानंतर सबक्युटॅनियस म्हणजे त्वचेखाली दिलं जातं. यामुळे परिणाम हळूहळू होतो आणि दीर्घकाळ टिकतो. उदाहरणार्थ इन्सुलिन, हेपॅरिन. म्हणून फ्रेंड्स, नेक्स्ट टाइम जेव्हा डॉक्टर इंजेक्शन देतो तेव्हा लक्षात ठेवा, I V म्हणजे फास्ट, I am म्हणजे मॉडरेट आणि सबक्युटॅनियस म्हणजे स्लो अँड स्टेडी. अशा.